Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर सकाळची वेळ आहे आणि माझी तुळशीची पूजा करायला आलेली आहे आता मी. तर सकाळी सकाळी छान असं मस्त वारं सुटलेलं आहे, थोडंसं ऊन पण आहे आणि खूप प्रसन्न असं वाटतं सकाळी सकाळी. त्याचबरोबर तुळशीची पूजा करून घेतली आणि बागेमध्ये आलेली आहे आता फुलं तोडायला. तर बघा, मी जी झाडं घेतली होती, एक सोनचाफ्याचं झाड घेतलं होतं आणि एक पारिजातकाचं झाड घेतलं होतं. तर पारिजातकाचं झाड जे आहे ना ते 2 दिवस त्याच्याकडे लक्षच गेलं नाही आणि त्या झाडाला पाणी कमी पडलं, त्यामुळे त्या झाडाची पूर्ण पाणी अशी पानं जी आहेत ना करपून गेलीसारखी झाली होती. नंतर परत मी पाणी टाकलं की त्यानंतर परत त्या झाडाला टवटवी आली आणि बाकीची जळालेली पानं सगळी गळून गेली आणि नवीन पालवी त्याला फुटलेली आहे. तर ते जमिनीत लावायचं आहे, पण जागा बघते की नेमकं कुठल्या दिशेला कुठं लावू तेच कळत नाही आहे, कारण सगळीकडं तर भोवताली झाडं झालेली आहेत आणि मध्ये मी जागा ठेवलेली आहे. कारण कसं आहे, उद्या भविष्यात आपण इथं फरशी किंवा ब्लॉक वगैरे जर काय टाकायचं म्हटलं तर झाडामध्ये येऊ नये म्हणून मी अशी कडाने सगळी झाडं लावल्यात आणि मधली जागा रिकामी ठेवली. तर भविष्यात किंवा पुढच्या वर्षी किंवा 1-2 वर्षांनी आपण टाकू शकतो, इथं टाकायचंच आहे, कारण ही माती माती जे होते ना ते पण घरामध्ये पाय येतात तसेच. त्यामुळे या बागेमध्ये आहे ना सगळीकडे असे आपले ते पेवर वगैरे टाकून घ्यायचा विचार चालू आहे किंवा फरशी बसवायचा. तर मस्त असं बागेमध्ये छान अशी फुलं तोडली, पिवळी फुलं होती भरपूर आलेली. आणि बघा गुलाब तर इतके छान छान फुलं लागत होते, पण हे जे वरचं झाड जे दिसतंय ना खूप मोठं झालेलं, त्या झाडाची सावली पडते त्या गुलाबावरती, त्यामुळे त्या गुलाबाच्या ह्याला पोषणच मिळत नाही, त्यामुळे तितकं असं त्याला फुलंच लागत नाही आहेत, असं झालं आहे आता.
तर एका ताईचे 2-3 वेळा कमेंट आली की ताई तुम्ही बेलाचं झाड लावा, बेलाचं झाड लावा. पण मलासुद्धा लावायची इच्छा आहे किंवा हे, पण बेलाच्या झाडाची कांडी जरी लावली तरी ते झाड येतं असं म्हणतात, कांडी जरी लावली तरी. पण आता सध्या असं आहे बघा, बेलाचं झाड तर मिळणं शक्यच नाही आणि कांडी मिळाली तर मी नक्कीच लावेन. कारण कसं आहे बघा, कांडी मिळू शकेल पण झाड इथं छोटंसं रोप वगैरे मिळणार नाही इथं, कारण नर्सरी आहे ना, त्या नर्सरीमध्ये तेवढी अशी रोपच नाही आहेत अशी. तर बऱ्याच वेळा मी गेले होते नर्सरीमध्ये, पण तिथं काही ते मिळालं नाही. आणि जी दारावर गाडी आली होती ना, मी हे सोनचाफ्याचं झाड आणि पारिजातकाचं झाड घेतलं होतं, त्यांच्याकडे सुद्धा विचारलं तर ते सुद्धा म्हणले नाही, म्हणले आपल्या इकडं बेल कोण शक्यतो लावत नाही आपल्या भागामध्ये, कारण शेतामध्ये बेलाची मोठी मोठी झाडं असतात, त्यामुळे नाहीच लावत कोण शक्यतो, त्यामुळे मिळालंच नाही. आणि मलासुद्धा लावायची खूप इच्छा आहे आणि बघू लाव म्हणजे मिळालं तर लावेल. आणि आमच्या आईच्या पण शेतात बेलाचं झाड आहे, तर जर कधी मी गेले तर मी फांदी आणेल तिथली आणि ती फांदी मात्र नक्की लावेल. फांदीसुद्धा लावली तरी फुटते. तर इकडे छान अशी मस्त सुंदर रांगोळी काढून घेतली आणि उंबऱ्यावरती सुद्धा छान अशी वेलाची डिझाईन काढून घेतली, उंबरा पूजन करून घेतलं. तर भारी वाटतं असे रांगोळी वगैरे काढली की. तर रोज आपलं मिनी ब्लॉगमध्ये तर रांगोळी शेअर करतच असते, कधीतरी अशा मोठ्या व्हिडिओमध्ये सुद्धा रांगोळी शेअर केल्यावर छान वाटतं आणि माझ्या रांगोळ्या तुम्हाला सगळ्यांनासुद्धा पाहायला आवडतात, त्यामुळे मी नक्कीच शेअर करत असते आपली रांगोळी दारामधली. तर बघा आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि एवढे कोकिळा ओरडतात ना आणि वडाचडीवर ओरडतात बघा. आमच्या इथं कडीपत्त्याचं झाड आहे ना माझ्या दारामध्ये, तर कडीपत्त्याच्या झाडावरती दोन तीन जणं बसतात कोकिळा, आणि एक ओरडला की दुसरा, दुसरा ओरडला की तिसरा, असे ओळीनं ओरडतात. इतकं भारी वाटतं ना त्यांचा आवाज ऐकून. आणि माझी तर दिवसाची सुरुवात इतकी छान होते ना कोकिळाच्या आवाजाने. तर सकाळी मी उठले ना झाडून काढायला ज्यावेळेस मी बाहेर येते ना सकाळी सकाळी खूप लवकर, तेव्हापासूनचे त्यांचा दिवसभर जो असतो ना ओरडा आरडा चालूच असतो कंटिन्यू. पाठीमागं पण लिंबाचं झाड आहे ना आपल्या बागेच्या तिथं, तिथंसुद्धा लिंबाच्या झाडावरती बसतात किंवा इथं कडीपत्त्याच्या झाडावरती आणि नुसते ओरडत राहतात. खूप प्रसन्न वाटतं आणि कोकिळा ओरडलेलं चांगलं पण असतं म्हणतात बघा. तर बघा मला खूप दिवस झाले एका ताईची कमेंट येत होती की ताई तुम्ही उतरंडीमध्ये काय काय धान्य ठेवता ते दाखवा ना प्लीज. तर आज मला उतरंडी घासायची आहेत, तर मी तुम्हाला दाखवते उतरंडीमध्ये मी.
तर बघा मला एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही तुमच्या उतरंडीमध्ये काय काय धान्य आहे हे आम्हाला दाखवा. तर खूप दिवस झालं मला दाखवायचं होतं, पण खूप दिवस झालं दाखवणंच झालं नाही. तर बघू शकता ताईंना तुम्ही, आता हे धान्य जे आहे ना हे मला बदलायचं आहे आणि ह्या सगळ्या उतरंडी ज्या आहेत ना मला घासायच्यात, त्यामुळे मी तुम्हाला आज धान्य जे आहे ना ते माझं काय काय असतं ना ते दाखवते. तर बघू शकताय तुम्ही हो का उतरंड्यामध्ये. तर हे हळदी कुंकू मी पंचपाळ्यामध्ये टाकत असते.
जेणेकरून काय होतं, पंचफळामध्ये हे वापरलं जातं. आणि हे जे धान्य आहे ना, तर आता हे आपल्या वापरण्या म्हणजे वापरायसारखं असेल तर आपण वापरू शकतो, नसेल तर पक्ष्यांना खाऊ घालायचं. तर हे धान्य माझं चांगलं आहे, म्हणजे गहू हे सुद्धा तुम्ही बघू शकता, कुठं कीड लागलेली नाही, काय नाही. तांदूळाला लागत असते पण गहूसुद्धा चांगले आहेत. तर हे धान्य आहे ना महिन्याच्या पौर्णिमेला मी बदलत असते आणि जर पौर्णिमेला नाही बदलणं झालं ना तर मग मी हे धान्य जे आहे ना ते एखाद्या मंगळवारी शुक्रवारी बदलत असते. तर असं आता मला हे सगळ्या ज्या आहेत ना ह्या घासून घ्यायच्या आहेत, ह्यातले सगळं धान्य ओतून काढते मी आता आणि सगळ्या घासून मस्त अशी पूजा करते आणि नंतर तुम्हाला दाखवते पूजा करताना कशी पूजा केलेली आहे ते.
तर बघा, हा श्रावण महिना लागायच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. मी ज्यावेळेस उतरंडी घासल्या होत्या आणि त्याच्यातलं सगळं धान्य बदललं होतं तेव्हाचा व्हिडिओ आहे. पण तरीसुद्धा आणखीन बऱ्याचशा ताईंना तो व्हिडिओ मिळाला नव्हता, त्यामुळे मी मोठासुद्धा व्हिडिओ शूट केला होता, पण खरं तर टाकायचं राहून गेलं होतं. तर बघा, इकडे सगळं उतरंडीतलं जे धान्य होतं ते मी बाजूला काढलं होतं आणि बाकीच्या दुसऱ्या उतरंडीमध्ये हळदी आणि कुंकू होतं तर ते सुद्धा बाजूला काढलं होतं. तर बघा, अशा सगळं धान्य जे आहे ते बाजूला काढून घेतलं. उतरंडी सगळ्या स्वच्छ करण्यासाठी घेतलेल्या आहेत. आता ह्या उतरंडी सगळ्या स्वच्छ करून घासणार आहे. घासून त्यानंतर मस्त अशा उन्हामध्ये वाळवायच्या आणि त्यानंतर मग पूजेला घ्यायच्या आणि पुन्हा एकदा असंच धान्य भरायचं. आता हे जे धान्य आहे ते वापरण्यात घ्यायचं आपल्या आणि आता तांदूळ जे आहेत ते पक्ष्यांना टाकणार. आणि बघा, उतरंडी बघू शकताय तुम्ही, खूप घाण झालेले आहेत. अगदी महिन्याच्या महिन्याला घासूनसुद्धा उतरंडी खूप घाण होतात आणि शक्यतो त्यातली तांदळाची उतरंडी जी आहे ना ती जास्त घाण.
तर बघू शकता, ही पावडर घेतली आणि अशा निघतात, इतक्या सुंदर निघतात ना, बघू शकता. तर असं आता हे सगळ्या टाकल्यात मी इथं, सगळ्या घासून घेते, पूर्ण घासल्यावर दाखवते तुम्हाला.
तर बघा, ह्या सगळ्या ज्या उतरंडी आहेत ना त्या सगळ्या घासून घेतलेल्या आहेत. आता थोडीशी एक उतरंडी जी आहे ना ती जास्त निघलेली नाही आहे, पण बाकीच्या सगळ्या उतरंडी खूप छान निघलेल्या आहेत चकाचक. तांदळाची उतरंडी जी आहे ना ती थोडीशी घाणच होते, कारण हिरवी हिरवी पडते. आणि सगळ्या उतरंडी आता घासून सगळ्या स्वच्छ पुसून घेते. तांब्या पण घासला पूजेचा. सगळ्या उतरंडी घासून घेतल्यानंतर मस्त अशा पुसून घ्यायच्या आणि त्यानंतर उन्हाला ठेवायच्या. उन्हाला का ठेवायच्या, कारण आपण त्याच्यामध्ये धान्य भरणार असतो आणि ते धान्य त्याच्यात महिना 2 महिनेसुद्धा राहू शकतं. प्रत्येक महिन्याला बदलता येईल किंवा प्रत्येक महिन्याला किंवा 1.5 महिन्याला असं बदलत असते किंवा दर महिन्यालासुद्धा कधी कधी बदलणं होतं. दर पौर्णिमेला बदलते. जर नाहीच झालं तर मग मंगळवारी किंवा एखाद्या शुक्रवारी बदलत असते. खूप सुंदर अशा उतरंडी निघलेल्या आहेत. आता सगळ्या उतरंडी पुसून घेते व्यवस्थित अशा आणि परत एकदा त्याच्यामध्ये धान्य भरते. आता काय काय धान्य भरणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळेलच पुढे.
तर बघा, जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रावण महिन्याच्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस मी उतरंडी साफ केल्या होत्या त्यावेळेस आपण एडिटिंग केलं नव्हतं, त्यामुळे टाकणं पण झालं नव्हतं. आणि त्या ताईची परत एकदा कमेंट आली की ताई तुम्ही उतरंडीचा व्हिडिओ टाका किंवा उतरंडीमध्ये तुम्ही काय धान्य भरताय ते दाखवा, म्हणून परत मग मी एडिटिंग केला आणि म्हटलं टाकावंच. तर इकडे देवांची देवपूजा वगैरे करून घेतली. तर सगळी बागेतली फुलं आणलेली सकाळची सगळी फुलं जी आहेत ती देवांना वाहते आणि सुंदर अशी आजची पूजा. त्याचबरोबर आपल्या मंगल कलश जो आहे ना त्या नारळावरती बघा मी मळवट भरला होता. अगोदर काय करून घेतलं, देवघरातल्या सगळ्या देवांची पूजा वगैरे करून घेतली, देवघरातले देव सगळे मांडले, त्यानंतर फुलं वगैरे वाहिली आणि आता घेतलेली आहे आता उतरंडीची पूजा करायला. तर बघा उतरंडीची पूजा करायला घ्यायच्या अगोदर उतरंडीमध्ये सगळे जे जे धान्य होतं ते धान्य भरून घेतलं. तांदूळ, गहू, तांदूळ, धने आणि हळदी आणि कुंकू. तर हे मी नेहमी ह्याच प्रकारचं धान्य भरत असते, दुसरं काही भरत नाही. अखंड धान्य भरावं, डाळी वगैरे भरायच्या नसतात. त्यामुळे बघा मी अशा पद्धतीने हळदी कुंकू, दोन ह्याच्यात हळदी कुंकू, दोन ह्याच्यात गहू, दोन ह्याच्यात तांदूळ आणि धने. तर हे खूप महत्त्वाचं आहे हे धान्य भरणं. गहू, त्यामुळे गहू भरल्यानंतर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्य कमी पडणार नाही. तांदूळ आपल्या ह्याच्यामध्ये तांदूळ हे मांगल्याचे प्रतीक असतात, त्यामुळे आवर्जून तांदूळ हे उतरंडीमध्ये भरावे. धनेसुद्धा भरायचे, तर धन आपल्या घरामध्ये धन किंवा पैसा कधीही कमी पडणार नाही, त्यामुळे धने भरायचे. हळदी कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. हळद ही आरोग्याच्या दृष्टीने चांगली असते, त्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या माणसांना आरोग्य चांगलं लाभावं यासाठी हळद. तर असं हे सगळं पंचधान्य जे आहे ते मी आपलं पूजत असते उतरंडीमध्ये. त्याचबरोबर सुंदर अशी उतरंडीला चंदनाचे आपल्या गंधगोळीचे टिपके देऊन घेते आणि त्यावरती हळदी कुंकू लावून घेते. खूप सुंदर दिसते बघा उतरंड, तर इतकी छान दिसत होती ना आज पूजल्यानंतर. तर बघा आपण एखाद्या दिवशी कुठली तरी वेगळी सेवा करतो किंवा एखादी वेगळी आपल्या घरामध्ये पूजा करतो रोजच्या पूजेपेक्षा, त्या दिवशी तर आणखीनच रोजच्यापेक्षा सुद्धा जास्त प्रसन्न वातावरण होतं. तर बघा रोज तर नित्यनियमाने आपल्या देवघरातल्या देवांची पूजा असते, धूप दीप असते, आरती असते, त्यावेळेस तर रोज प्रसन्न घरामध्ये वातावरण असतंच असतं. पण ज्या दिवशी आपण एखादी वेगळी पूजा करू ना तर त्या दिवशी तर आणखीनच आपल्या पूजेला सौंदर्य येतं, देवघराला सौंदर्य येतं आणि आणखीन उठून त्या दिवशी आपलं देवघर खूप सुंदर दिसतं. तर आज बघा नव्याने जसं काही मी पहिल्यांदाच उतरंडी पूजलेल्या आहेत असं वातावरण झालं होतं आणि खूप सुंदर असे उतरंडी देवघरामध्ये ठेवल्यानंतर दिसत होत्या. लख्ख अशा पिवळ्या मस्त अशा दिसत होत्या, कारण घासल्यानंतर कुठलीही वस्तू चमकते म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर उतरंडी घासल्यानंतर खूपच छान दिसत होत्या आणि देवघराला आणखीन एक नव्याने स्वरूप आलं होतं. आणि जो आपला कुलदेवीचा मंगल कलश आहे तर बघू शकताय तुम्ही, तिथंसुद्धा खूप प्रसन्न असं वाटत होतं. तर जे मी खाली उतरणीच्या खाली जे दिसतंय ना तुम्हाला जे ठेवलेलं होतं ते मी स्वतः हाताने बनवलेलं आहे. म्हणजे ते रांगोळी म्हणा किंवा एक खाली वस्त्र म्हणा किंवा असं पाटावरती ठेवायला खूप छान आहे चौरंगावरती, तर ते बनवलेलं आहे. इकडे बघू शकता उतरंडी जे आहेत ते देवघरामध्ये आपल्या स्थापन केलेले आहेत आणि खूप मस्त आणि असं प्रसन्न वातावरण झालेलं आहे आज घरामध्ये. त्यानंतर आरती तर रोजचं नित्यनियमाने माझे असतेच असते रोज पूजा झाल्यानंतर. तर रांगोळी वगैरे काढून घेतली आणि छान अशी प्रसन्न असं मस्त देवपूजा झालेली आहे. तर अशा पद्धतीनं बघा उतरंडीमधलं धान्य बदलायचं किंवा पूजा अशा पद्धतीने केली जाते. तर मी तर अशा पद्धतीने करते, कोणाची पद्धत कशी आणखीन वेगळीसुद्धा असू शकते. तुमच्याकडे जर उतरंडी असतील तर तुम्हीसुद्धा उतरंडीमध्ये काय काय धान्य भरता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे उतरंडीमधलं अगोदरचं कुंकू होतं बघा, मी हळदी आणि कुंकू, तर ते सुद्धा काढलेलं आहे त्या वाट्यांमध्ये. आता ते रांगोळीमध्ये वापरायला किंवा असं वापरायला घेत असते मी उतरंडीमधलं कुंकू, आणि त्याच्यामध्ये आता नवीन भरून ठेवलेलं आहे. तर इकडे छान अशी सुंदर देवपूजा झाल्यानंतर मस्त असं धूप दीप झालं, खूप प्रसन्न वाटतं बघा घरामध्ये. तर बघा लगेच आरती करून घेतली, आरती केलेली आहे. पहिल्यांदा गणपतीची आरती, त्यानंतर आपली देवीची आरती, कारण मंगळवार आहे. मंगळवारच्या दिवशी मी उतरंडी ज्या आहेत त्या स्वच्छ केल्या होत्या. मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला असं कुठल्याही दिवशी केले तरी चालतात. आणि जर नाहीच तुम्हाला असं आधीमध्ये एखाद्या दिवशी गुरुवारीसुद्धा केलं तरी चालतं. असं काही नाही की ह्या दिवशी कराव्या, पण शक्यतो मंगळवारी शुक्रवारी केलं तर छान वाटतं. आणि मस्त अशी आरती वगैरे करून घेतली, देवीची आरती, आणि छान असं आजचं खूप प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे घरातलं. उतरंडीची पूजा केली. तर जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता की कुठलीही आपल्या घरामध्ये एक्स्ट्राची एखादी पूजा झाली तर त्या दिवशी खूप घरामध्ये भारी वाटतं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.